अ, घरचा वैद्य आणि घरचा चॅनल मराठी ह्या चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. आज आपण आमच्या गुरुकड अंतरगावला भेटायला आलेला आहेत. ही आपल्याला एक रामबाण औषध सांगणार आहेत. आधी ह्या वनस्पतीची ओळख करून घ्या. बापू काय म्हणतात बघा बघा.
ही जी झाड आहे येल आहे ती उटरंडीचा येल आहे.
हां.
ह्या उटरंडीच्या येलाचा फायदा असा येतं, एखाद्याला जर कुत्रं जर चावलं, कसलं बी कुत्रं चावून द्या, ह्याचा रस काढायचा, हे रुचिक निघतो ह्याचा, आणि त्या ह्याच्यावर लावायचा त्या चावलेल्या जागेवर. त्याला दवाखान्यात जायची गरजच नाही कुठंच.
हां.
दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला सांगतेल सतरा इंजेक्शन करा, पण ह्याचा नुसता रस लावला तरी चालतंय, ह्याचा रुचिक निघतो ह्याला.
हो.
एवढं तुम्ही करून बघा. आणि ज्याला काय कोणी करणी जादू टोना जरी केलेला जर असला तर ही शनिवारी काय करायचं, शनिवारी जायचं सकाळ सकाळी ही येल काढायचा, ही सगळा वाटायचा आणि अंगाला वरण खाली उतरीत आणायचा, जागेवरच करणी उतरते त्याची.
हो. हो.
कोणी काही करू द्या, ह्याचा रस एवढा भारी, ही उटंडीचा येल म्हणजे उतरतोच ह्यानी, म्हणून ही जादू टोण्याला लय भारी ही, म्हणून कुणी बी करणी करू द्या, करणीचा ह्याच्यावर काही चालत नाही.
हो. हो. हो.
नाही एखाद्याच्या जर घरात कडे जरी करून ठेवलं तरी ह्याच्यावर जादू टोना चालत नाही.
हो. हो, शंभर टक्के.
शंभर टक्के काम होतंय.
बघा आपल्या गुरुचं असं म्हणणं आहे की अहो ह्याचे फळं तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा फक्त. हो ह्याचे फळं असे येतात, हो हे असं जुडग्यात फळं येतं आणि ह्याला चीक निघतो असा. हो का, ही जर कुत्रं चावलं तर हे असा चीक त्याला लावायचा. आणि जर जादूटोणा जर केलेला असला, काही बी केलेलं असलं, करणे कावटाळ आदलं गेलेलं बाहेरचं मधलं काही जरी झालेलं असलं तर ह्याने ह्यांच्या जीवनात ही वापरलेल्या गोष्टी आहेत. ह्याचा रस काढायचा, अगर ह्याचा अर्क काढायचा आणि माणसाच्या शरीराला कोण दिवशी अंग चोळायचं, शनिवारी, तर वरी आपल्या अंगाला असं खाली मालिश करीत, आपण तेला जसे मालिश करतो तसं अंगाला खाली रस ह्याचा चुळीत चालायचं.
हां, शनिवारी.
असं का जर काही तुम्ही शनिवार जर करताय तर तुम्हाला करणी केलेलं असेल, कवट्याला असेल, आलेलं गेलेलं काय असेल, सगळ्या बाहेर भानगडीवर चालते बापू ना, हां, तर बापूचं असं म्हणणं आहे, कुठं जाऊ नका बाहेर, कुठे हिंडू नका, ही तुम्ही फक्त काही शनिवार करा.
सग सगळ्या सगळ्या चालतं ह्याच्यावर.
जर तुमच्या घराजवळ असला तर ताजा रस आणा, ताजा रस काढून ह्याचा जर अंगाला चोळताय प्रत्येक शनिवारी सकाळी अगर संध्याकाळी, तर तुम्हाला सगळं ह्याच्यातून शंभर टक्के. दुसरं जर काय तुम्हाला नाहीच कुठं समजलं हे बा जादू टोना करणे कावटाल काय, तर ह्या व्हिडिओ खाली बापूचा मी नंबर देणार आहे. तुम्ही बापूला फोन करून बाकीची काही आणि माहिती आपण यूट्यूबवर काही जास्त बोलू शकत नाही, बाकीचं तुम्ही ह्यांच्या संग संपर्क करा, कुठे यायचं, कुठे भेटायचं, कसं करायचं, सगळं पत्ता ही विचारून घ्या आणि सगळं बाकीचं मार्गदर्शन आणि करतील बापू. ही फोन करा बघा. आणि बापू ह्याच्यावर रामबाण औषधी एकच आहे, कुत्र्याचं जादू टोना उतरायचं, नऊ घरं उतरायचं, बरं आहे ना बापू?
बरोबर आहे.
हां, बरोबर आहे म्हणते बापू. बघा ही अशी पाईप, ही याची ओळख करून घ्या. बघा अशी फळं आहेत ही, असं त्याला चीक निघतो एक मधून. हो का, कुत्रं चावले कुठं जायची गरज नाही, यायची गरज नाही. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. रामकृष्ण हरी माऊली.